जळगाव पोलीस भरतीचा अर्ज भरण्यासाठी आलेला बेटावद खुर्द, तालुका जामनेर येथील तरुणाला संशयावरून काही तरुणांनी जबर मारहाण केली. घरी पोहोचल्यावर जखमी तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना जामनेर शहरात सोमवारी दुपारी घडली. सुलेमान रहीम खान पठाण, वय 21 वर्ष, राहणार बेटावद खुर्द, तालुका जामनेर असे मृत तरुणाचे नाव आहे. सुलेमान हा 12वी उत्तीर्ण झाल्यानंतर पोलीस भरतीची तयारी करत होता. सोमवारी जामनेरला पोलीस भरतीचा अर्ज करण्यासाठी आला होता. शहरातील एका सायबर कॅफेत बसल्यानंतर त्याचवेळी संशयावरून शहरातील काही तरुणांनी त्याला जबर मारहाण केल्याचे सांगण्यात आले. या तरुणांनी त्याला बेटावद खुर्द गावापर्यंत मारहाण करत नेण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. घरी पोहोचल्यानंतर या तरुणाचा मृत्यू झाला. पोलिसांच्या तपासात 10 संशयितांची नावे समोर आली आहेत. त्यापैकी दोन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
जामनेर शहरामध्ये आज सायंकाळी एका कॅफेमध्ये एका मुलांसोबत काही मुलांचा वादविवाद झाला होता. ते वादविवादनंतर त्या मुलांना मारहाण केलं होतं आणि त्याला परत म्हणजे बसस्टँडजवळ आणून त्यांना नंतर परत मारहाण झाल्या होत्या. मग त्याच्यानंतर त्यांच्या आईवडील त्या स्पॉटवर पोहोचलं. नंतर त्या मुलांना हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलला उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. या पूर्ण घटनामध्ये पोलिसांनी आमचा FIR दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आतापर्यंत आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि आतापर्यंत आठ लोकांचं नाव देखील आम्ही निष्पन्न केलेलं आहे. पोलिसांनी आमचं चार टीम आम्ही LCB सहित म्हणजे इतर बाकी पोलीस स्टेशनचे चार टीम आम्ही तयार केलं. ते इतर आरोपींना देखील आम्ही लवकरात लवकर आम्ही अटक करणार आहे. सर्व लोकांना मी पोलीस डिपार्टमेंटमधून हीच आवाहन करू इच्छित आहे, म्हणजे पोलिसांनी आपलं आपलं काम करतायत, कोणताही अफवा कोणी विश्वास करू नये. पोलिसांनी त्यांचं पूर्ण जबाबदारी पार पडत आहे.
सर, सदर मारहाण नेमकी
प्रेम प्रकरणाचा संशय सांगितला जातोय सर, नेमकं कारण काय सर मारहाणीचं?
ती सर्व गोष्टी आम्ही इन्व्हेस्टिगेट करतोय. एकदा इन्व्हेस्टिगेशनमध्ये पूर्ण आम्हाला क्लॅरिटी आल्यानंतर म्हणजे आम्हाला तुम्हाला आम्ही परत अपडेट करूया.
सर, सध्याची स्थिती?
की सध्या परिस्थिती सगळी नियंत्रणात आहे, कुणी काय हातात घेण्याचा प्रयत्न करू?
हा, सध्या परिस्थिती सर्व नियंत्रणात आहे. म्हणजे जरा जामनेर शहरातले सर्व नागरिक आम्हाला सपोर्ट करतायत आणि कोऑर्डिनेट करतायत, सहकार्य करतायत. कोणी म्हणजे अफवा इथं जमावामध्ये कोणताही कायदा हातात घेतलं किंवा कोणताही असं कोणताही मिसयूजपणा केलं, त्याचं आमचं सर्वकडे CCTV आहे. आमचं सर्व लोकांचं मोबाईलमधून देखील म्हणजे खूप लोक व्हिडिओ फुटेज काढतायत. मग नंतर आपला कारवाईचा बली पडू शकते. तीच म्हणून मी कोणी कायदा किंवा अशांती कोणी तयार करू नये असं मी आवाहन करतो.
सर, जामनेर शहरामध्ये जेवढे 10 ते 12 कॅफे, त्या कॅफेंमध्ये बराच अवैध प्रकार सुरू आहेत, अशा अनेक तक्रारी येतात, पण कारवाई होत नाही. तर त्या कॅफेंवर काही कारवाई होईल का आता?
त्या मला माहिती नाही, मी आत्ता झालेलं आहे. मी सर्व माहिती घेतो. जर तसे काय असेल तर कारवाई करू.
सर, अमानुष.